नांदेड दक्षिणचे नवनिर्वाचित आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यास केले अभिवादन. सविस्तर बातमी अशी की नांदेड दक्षिणचे नवनिर्वाचित शिवसेनेचे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी आमदारकीची शपथ घेतल्यानंतर ते नांदेडमध्ये आले असता त्यांनी सर्वप्रथम शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यास अभिवादन केले. नांदेड रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा, त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, त्याचबरोबर महाराणा प्रताप सिंग यांचा पुतळा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा, राजर्षी शाहू महाराज यांचा पुतळा आणि महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्यास नवनिर्वाचित आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी अभिवादन केलं. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या जनतेंना या ठिकाणी नमन करतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि शपथ घेतल्याच्यानंतर मी प्रथमच नांदेडमध्ये आलो आणि मी सर्व महापुरुषाचे या ठिकाणी दर्शन घेणार आहे आणि अभिवादन त्यांना करणार आहे. म्हणून आत्ता छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून अभिवादन केलं, त्यांचं दर्शन घेतलं आणि मी नांदेडमध्ये जे काही महापुरुषांचे पुतळे आहेत ज्यांच्यामुळं आपण या ठिकाणी आज आहोत अशा सर्व महामानवांना अभिवादन करण्यासाठी आज आमची सर्व शिवसेनेची टीम सर्व महामानवांना जाऊन अभिवादन या ठिकाणी करणार आहे.
आपण नांदेड दक्षिण मतदारसंघासाठी पहिलं काम कुठलं करणार आहात?
मी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील पहिलं काम जर मी कुठले या ठिकाणी करणार आहे तर गोदावरी नदी शुद्धीकरणासाठी पहिलं काम मी त्या ठिकाणी करणार आहे. आपली नांदेड गुरु गोविंद सिंगजी यांची पावनभूमी आहे आणि गुरु गोविंद सिंगची पावनभूमी असल्यामुळे जगातून या ठिकाणी भक्तजन या ठिकाणी आपल्या नांदेडमध्ये येतात आणि अतिशय पवित्र असलेली गो गोदावरी आपली गोदामाता ते अतिशय दूषित झालेली आहे आणि गोदावरी नदी शुद्धीकरणासाठी मी या ठिकाणी पहिलं काम या ठिकाणी ते करणार आहे.